तर मग कसं काय मंडळी, काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? चला मग सुरुवातीपासून सुरू करूया. आता तुम्हाला तर माहिती आहे माझी नंदुबाई आलेली आणि आम्ही गल्लीचा पार्लर बनवून टाकलेला. पण ह्यो माझा बॉडीगार्ड अहो कारभारी व केसच कापून देत नव्हतं. एक एक इंचाचं एवढं कापू नको आणि तेवढं कापू नको. शेवटी मला आरशात दाखव केवढी कापली. अहो काय पुढच्या फक्त लटा काढलेल्या हो, 4-5 असं कोमोनिकाची स्टाईल मारायला असं कोमोनिका असं करायसाठी केलेलं हो. मग काय आम्ही झागूर मागूरमध्ये नाही पण कावळ्यासारखं तयार झालो. आम्ही दोघींना मॅचिंग मॅचिंग दोन कावळे बनलो होतं. उंडगायला जायचं होतं ना.
आम्ही याला गेलो ना भेटून जायला, तरी पण आम्ही नेलं बाहेर.
दुबई काय बोलते त्याकडे लक्ष नव्हतं, सारखं केसांवर शायनिंग मारायला लक्ष देत जात होतं. आपल्या पोरींचं असंच असतं का नाही? पोरी नाही हो, आपण आता बायका झालोय. हां, आपल्या बायकाचं असंच असतं ना, लिपस्टिक लावली की लिपस्टिकवर नजर, कानातलं घातलं की कानातल्यावर नजर. आता जाऊ दे, मेन पॉईंटवर येतो. आम्ही चाललोय कल्पतरू गार्डनला. तुम्हाला तर माहिती आहे एकनाथ शिंदेने ओपनिंग केलेलं होतं. आणि तिकट्या बघा, आपल्या मोठ्या माणसांच्या 20 रुपये आणि पोरं फुकट फुकट फुकट, त्यांना पण तिकीट देतात. आणि ही झाली आमच्या डॉनची एंट्री. मै who don. अहो म्हणजे आमच्या नंदुबाई म्हणजे आमची डॉनच झाली ना. आता कल्पतरू गार्डन आहे ना, तुम्हाला पहिल्यांदाच सांगतोय, शनिवार रविवार सुट्टीच्या दिवशी जाऊ नका हो म्हणून तिथं जत्रा भरलेली असते, गच्चून गच्चून भरलेला असतो. पण काय पण म्हणा, गार्डन एक नंबर, नुसता टवका गार्डन आहे बाबा. हिरवळ हिरवळ नुसतं एक सो एक. अहो पोरांना तर तिथनंच सुरुवात केली. अहो सीसॉ काय आणि काय हे काय तर ट्री आणि काय होती ती, हा झाडावरती नाही का घरं बांधतात ते, ती वालं ट्रीचं घर होतं. आणि दुसरं हे वर चढायचं भिंतीवर. आपली बारकूस असं चढली ना वर, आणि वर गेलं गेल्यावर लागला घाबरायला. पण तसं घाबरण्याचं टेन्शन नाही. आता पोरं खाली पडली का नाही, तिथं ना चांगलं असं नरम गादी गादीसारखं खाली जमिनीला आहे. आणि ह्यो आहे हॅरी पॉटरचा झाडू. अहो म्हणजे इंग्रजांचा झाडू. मी काय म्हणते, आपल्याला ह्या गावच्या म्हशीच्या गोट्यात नेलं तर शान काढल का हो? तेवढंच मग आजी आणि सासूंचं काम वाचल ना आपल्या शान काढायचं. काय म्हणायचं राव, एवढा ते पानं बिनं उचलायसाठी ठेवलेली होय मशिनरी. आणि हे आपल्यासारख्या पान कोंबड्यांसाठी साठी तिथं जिथं तिथं पानपोई आपल्या भाषेमध्ये. अहो हे वरती चढून आहे ना आपल्या पूर्ण गार्डनचं असं मस्तपैकी दर्शन होतं. आणि सगळ्यात मेन गोष्ट तुम्हाला सांगायची राहिली, काय तुम्ही गार्डनमध्ये चाललाय म्हणून विचार करू नका चन्न फुट्टानं खायला नेल. बाबा तसली काही एंट्री नाही. आपल्या गेटजवळ सगळं काढून ठेवायला लागतं आणि मग विसरून जावं ते. त्यामुळे घरूनच काहीतरी पोट भरून खाऊन या आणि इथं 2 तास फिरा. म्हणजे 2 तास लागतात तो हे गार्डन मस्तपैकी चालून खेळून बघायला. ही आहे वॉल भिंत. वॉल आणि भिंत एकच झाली ना. अहो त्याला नावच दिले, मी तरी काय करू. म्हणजे तिथं ना आपण फोटोशूट करू शकतो. आणि ही आपल्या ताजमहलची कॉपी करण्याचा प्रयत्न केलाय, जमले चांगल्या प्रकारे जमले. लय भारी वाटत होतं तिथं वातावरण. आणि व्हिडिओमध्ये सांगा, कारभारी म्हणतात ते मी तुझ्यापेक्षा गोरा आहे आणि तू काळे, असं असतं करावं कुठं तरी. आता अहो Nilam कुठं असेल तिथं मस्तीला काही कमी असते का? चांगलं पळवलं नंदुबाईला. हे बघा जापनीज हाऊस, म्हणजे जपानला कशी घरं असतात ते आपल्या भारतात आणून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे पूर्ण असं बाहेर देशातला लुक दिलाय हो. तिथं चायनीजमध्ये लिहिलेलं होतं का अंडा गुंड काय लिहिलेलं आपल्याला काही कळालं नाही. पण तिथं पण काहीतरी, अहो जिकडे तिकडे कपल बसलेलं. आमच्यासारख्या लग्न झालेल्या माणसांनी काय करायचं राव. ही बघा कमळाची फुलं. अहो कमळाची फुलं कशी लावतात मला कोण सांगल का हो? म्हणजे ट्राय करून बघतो ना, बघ करायला काय जातंय.
तिथं बसून असला भारी फोटोशूट, एकदम गुणाची बाई असल्यासारखा शांतपणे फोटो काढला. नवरा बायकोंचा पण फोटोशूट इथं चाललेला, मस्तपैकी चांगली लग्नातनं पळून आलेली वाटतं. टाडा! आणि हे पण आहे जपानची नकलच करण्याचं. ह्याचं काय नाव दिलंय? मी आपली भुयारा म्हणते, मला ह्याचं नाव नाही आठवत आहे, पण काय एक नंबर वाटत होतो. अहो संध्याकाळची तर तिथं लाईटिंग लय भारी जबरदस्त वाटत होती, सगळीकडे अशी लाईटिंग लाईटिंग आणि झाडं झुडपं. आईच्या गावात काय स्ल बाहेर देशातच गेलेल्याची फिलिंग, बिना तिकटच आपण बाहेर देशात जाऊ शकतो. पाक जमिनीवर लोळून घालिंग लोटांगण करून पूर्ण नंदुबाईचे असले एक नंबर फोटो काढले ना, उद्या पिक्चरचीच ऑर्डर आली पाहिजे नंदुबाईला. इकडनं स्लो मोशन पण काढून टाकला. अहो तुमच्या नीलमचं कसं पण फोटो काढाय, एक नंबरच फोटो येतात, असलं भारी भारी पोज देता येतात आपल्याला. इथं बारकी पोरगी पण मागं नव्हती, ह्या बिचाराला पण घालिंग लोटांग, पण त्याला पैसे तर भेटत होतं. आमचं फुकटाचंच फोटोशूट चाललेलं होतं. अहो काय तुडून गर्दी, मला तर वाटलं इथं भंडाराच चालू आहे का काय म्हणून एवढी माणसं आलेली. पोरांसाठी खेळायला 101 व्हरायटी होत्या, ते वर डोंगरावर चढायचं आणि सगळ्यात भारी गमत. अहो इकडं फुलपाखरू माझ्या मागं लागलेलं, अहो 5 मिनिटं तरी माझ्या मागं नुसतं घुटमळत होतं. थांबा, ह्याच्यात तुम्हाला दिसत ना. अरे काय तर एक पोरग भिजायला घुसलं, सगळी पोरं भिजली. अहो पण सगळ्यांच्या आईबाप तयारीनं आणलेली, पोरांना एक्स्ट्रा कपडे आणलेली, पण आम्ही काय पोरांना कपडे एक्स्ट्रा बिक्स्ट्रा नेली नव्हती. पण आपला दक्षू रडायला लागला ना, त्याच्या डोक्याला मार लागलाय, मग काहीतरी ॲलर्जी बिलर्जी काहीतरी दुखापत अजून होईल म्हणून आम्ही त्याला भिजून दिलं नाही. त्यामुळे बारीक करून तोंड बसलेलं आपलं चिमणं, काय करायचं राव लागल्यामुळं. पण इकडं माझ्या दोन भाच्यानी, बारकं भाचा तर लाजत नाही, पण मोठा भाचा लाजून लाजून म्हणाला माझे कपडे इथं नको काढू, तिकडं कोपऱ्यात नेला आम्हाला. अहो आमचा लाडाचा भाचा आहे, पहिला घरातला नातू असल्यामुळे.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. लक्ष राज.
काय पण म्हणा, पोरांसाठी ना खेळायसाठी लय भारी भारी ॲक्टिव्हिटी होत्या, पण तिथली सेक्युरिटी टाईट होती बाबा. काय मोठ्या माणसांना कशा झोक्या बिक्यात बसून देत नव्हती. आता ह्याला काय वाजवायला दांडी नव्हती, ह्याच्यावर काय डोकं आपटायचं. अहो ढोलक बिलक असं काय वेगवेगळे आवाज ध्वनी निघतात नाही, तसलं काहीतरी होतं. आपलं पोरगं वाजंत्री होऊनच बाहेर निघालं पाहिजे. अहो रोपवेसाठी एवढी गर्दी, अहो पुढच्या जन्मीच आमचा नंबर आला असता, म्हणून आम्ही ते कॅन्सल केलं. आम्हाला म्हटलं ह्याच जन्मात जगायचं आहे. डोंगर चढायचं, सीसॉ वगैरे सगळं होतं. आणि आपल्या वरिष्ठ मंडळींसाठी ही फ्रीची गाडी होती, म्हणजे फ्रीमध्ये फिरवणार हो, आपल्याला फक्त आधार कार्ड दाखवायचं. आणि काय सीन होता त्यात, संध्याकाळ व्हायला लागलेली, एवढं जबरदस्त वाटत होतं ना, धबधबं ते काल काय बोलतात हो त्याला, असं पाणी साठतं ते, काय नाव आठवत नाही आपल्याला, पण लय एक नंबर जबरदस्त वाटत होतं.
पुलावरनं पाणी बघायचं आणि एवढं 4 तास चालून थकून गेलो ना, नको नको. आणि फिरून आल्यावर जेवण करायचं तर नको वाटत होतं. त्यात पोरं झोपल आलेली आणि ताईंना जायचं होतं घरी परत, म्हणजे 2 दिवसासाठी चाललेलं ना मग. आणि 9 वाजले रात्रीच्या. म्हणाले की पटापट मस्तपैकी पिठलं भात बनवा. अशी नंदुबाई भेटली पाहिजे बघा, मैत्रिणीसारखी एकदम. सगळ्यांना माहिती आहे की बायका बाहेरनं फिरून आल्यावर कटाळतात. एवढी समजूतदार नणंद भेटली म्हणजे अजून काय पाहिजे व संसाराला. मस्तपैकी अशी पिठला भाताची पंगत बसली ना जबरदस्तपणे. आणि ह्यो तर माझा बारका भातचा पिठल्याच्या प्रेमातच पडला.
इकडे बघ.
<laughs> पिठल्यावर प्रेमातच चालले आज. हसत खेळत 2 दिवस कसं गेलं कळालंच नाही.
बाय बाय बाय, इकडे बाय करा अगोदर.
बाय.
Bye bye bye.
रात्रीचे 11 वाजलेले बघा. नंदुबाईला कोपर खरेदीला पोचायचं होतं. काय करणार, पोरांची शाळा चालू आहेत ना, त्यामुळे जास्त दिवस राहायला भेटलं नाही. आपल्या बारक्या सासूला बघायला आलेले ना. काय पण म्हणा, आमची डॉन लय भारी आहे बघा. असली नंदुबाई सगळ्यांना भेटली पाहिजे मस्तपैकी.